छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेतून सुटले आणि मिर्झाराजे जयसिंग आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर मुघली संकट कोसळले. मिर्झाराजेंचा मोठा मुलगा रामसिंग याची मनसब आणि पंचहजेरी रद्द करण्यात आली. त्याला दरबार बंदी करण्यात आली. मिर्झाराजांना तातडीने उत्तरेत दाखल होण्याचे आदेश औरंगजेबाने सोडले. आयुष्यातील सर्वात मोठे अपयश पदरी बांधून उत्तरेत निघालेल्या मिर्झाराजेंचा दिनांक अकरा जुलै सोळाशे सदुसष्ट रोजी बुऱ्हाणपूर नजीक अचानक मृत्यू झाला. मिर्झाराजांशी असलेल्या या जवळीकच्या आणि घनिष्ठ संबंधामुळेच उदयराज मुन्शीनेच मिर्झाराजांना विषप्रयोग करून ठार केल्याचा संशय मिर्झाराजांचा धाकटा मुलगा किरत सिंग आणि इतर रजपूत सरदारांना आला आणि ते उदयराज मुन्शीच्या जीवावर उठले. या भीषण प्रसंगाची कल्पना आल्याने उदयराज मुन्शी बुऱ्हाणपूरमध्ये घुसला आणि बुऱ्हाणपूरच्या मुस्लिम सुभेदाराच्या आश्रयाने इस्लामाचा स्वीकार करून आपला जीव आणि मालमत्ता वाचवली. सन सोळाशे सदुसष्टमध्ये औरंगजेबाने त्याला तालेयार खान ही पदवी देऊन नावाजले. मिर्झाराजे जयसिंगच्या मृत्यूत उदयराज मुन्शीचाच प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हात असल्याचे कागदपत्री पुरावे नाही, परंतु औरंगजेबाने केलेला गौरव त्यामुळे संशयाची सुई त्याच्याकडे जाते.